बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील आडस या सुप्रसिद्ध गावातील एक चमकता तारा म्हणजे मनोजकुमार बंजरदार. ते नितीनसिंह ठाकूर सर म्हणून सर्वत्र सुपरिचित आहेत. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी ते सदैव अग्रेसर असतात. कोरोना काळातही त्यांनी केलेलं कार्य लोकांच्या कायम स्मरणामध्ये राहणारे आहे. स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या प्रेरणेतून ते भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच आजवर त्यांचे भाजपामध्ये असलेले उत्कृष्ट कार्य पाहून त्यांची नुकतीच भाजपाच्या केज तालुका उपाध्यक्षपदी निवड जाहीर झालेली आहे. देशाचे पंतप्रधान विकास पुरुष नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री पंकजाताई मुंडे, माजी खासदार प्रीतमताई मुंडे, आमदार सुजितसिंह ठाकूर तसेच केज मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार म्हणून ओळखल्या जात असलेल्या नमिताताई मुंदडा, नंदकिशोर काकाजी मुंदडा, युवा नेते अक्षयभैया मुंदडा, त्याचबरोबर उदयसिंह दिक्कत आणि भाजपाचे नेते डॉक्टर स्वरूपसिंह हजारी, केज तालुका भाजपाचे अध्यक्ष भगवानजी केदार आणि ठाकूरसिंह पवार यांच्या माध्यमातून ते सक्रिय होते. आणि यापुढील काळात देखील आपण या पदाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देखील उल्लेखनीय आणि लक्षवेधी काम करू असे ते सांगतात. त्यांच्या या रास्त निवडीचे केज तालुक्यातून जोरदार स्वागत होत आहे. ठिकठिकाणी त्यांचे सत्कार होत आहेत. म्हणून अशा या गुणी व्यक्तिमत्वाच्या या निवडीबद्दल आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी एक शिक्षक ते उत्कृष्ट राजकारणी अशी आजवरची यशस्वी वाटचाल असणाऱ्या अशा या सामाजिक व राजकीय व्यक्तिमत्वाची घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी मनोज कुमार कुंदनसिंह बंजरदार उर्फ नितीन सिंह ठाकूर, मी आडस येथील रहिवासी असून गेल्या 30 वर्षापासून मी सामाजिक कार्यामध्ये कार्य करत आहे. त्यामध्ये 15 वर्ष मी विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम केलं. त्यानंतर आमचे नेते आदरणीय आमचे प्रेरणास्थान गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या प्रेरणेने राजकारणामध्ये आलो. आमचे लोकप्रिय आमदार माजी आमदार सौ विमलताई मुंदडा आणि आता असणाऱ्या आमच्या सौ नमिताताई मुंदडा, ज्यांनी की महाराष्ट्रातील सर्वात जास्त निधी आणि सर्वात जास्त विकास हा केज तालुक्याचा केलेला आहे आणि आम्हाला खूप त्यांचा अभिमान आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी मला भारतीय जनता पक्ष या पक्षाच्या माध्यमातून केज तालुका उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. नक्कीच या ठिकाणी मला असं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ही संस्कृती खूप महान आहे. त्या संस्कृतीचं कुठंतरी पाईक होण्याचा प्रयत्न करीन आणि आपली माझी जी राजकीय पक्षाची भूमिका असेल ती भूमिका तळागाळापर्यंत, शेवटच्या लोकांपर्यंत कसा विकास पोहोचेल आणि माझ्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आमच्या नेत्या महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री सौ पंकजाताईजी मुंडे, तसेच आमच्या लोकप्रिय आमदार नमिताताई मुंदडा, तसेच आमचे सर्व मार्गदर्शक तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि आमच्या निवड झालेल्या सर्व पदाधिकारी यांच्या साह्याने, यांच्या मदतीने आणि यांच्या सहकार्याने केज तालुक्यातील समस्या, बीड जिल्ह्यातील समस्या कशा सोडवता येतील या बघणे आणि जी पक्ष जबाबदारी देईल ती पक्ष यशस्वीपणे पार पाडून इथून पुढच्या जीवनामध्ये लोकांसाठी काय करता येईल हे बघण्याचा माझा मानस आहे.
हर इंसान की कहानी अलग होती है, क्योंकि जो लोग चलते हैं कारवां खुद ब खुद बनता है. मंजिल कब कहाँ किसे मिल जाए पता नहीं, बस विश्वास अपने कर्मों पे रखो. मला असं वाटतं की आपण आपलं काम करत जावं. ज्याला चांगलं वाटेल ती व्यक्ती स्तुती करेल, ज्याला नाही वाटेल ती शांत बसेल. परंतु लेफ्ट राईट पाहण्यापेक्षा आपण जर अगदी सरळ गेलात, काम करत गेलात तर एक दिवस तुमच्या कामानुसार तुम्हाला पद मिळतं. अगदी आज गोष्ट पदाचीच आहे. केज तालुक्यामध्ये विविध व्यक्तींच्या निवडी केलेल्या आहेत आणि या निवडी उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, कोषाध्यक्ष अशा आहेत. त्यातलीच एक उल्लेखनीय निवड म्हणजे केज तालुक्यातील सगळ्यात मोठं गाव आडस. या आडसचे रहिवासी असलेले सन्माननीय मनोज कुमार बंजरदार म्हणजेच सर्वांच्या परिचयाचे नितीन ठाकूर सर. सर, तुमची जी निवड झालेली आहे त्या निवडीच्या अनुषंगाने सर्व स्तरातून स्वागत होत आहे. आम्ही तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतोय. सुरुवातीला विचारावं असं वाटतं की या निवडीच्या अनुषंगाने आपली काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतंय नेमकं?
मी मनोज कुमार कुंदनसिंह बंजरदार उर्फ नितीनसिंह ठाकूर गेल्या 30 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये आहे. 15 वर्ष मी मुलांना शिकवणी दिली, त्यानंतर वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करत करत इथपर्यंत आलेलो आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती असून मला काल भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीची निवड झाली. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताईजी मुंडे साहेब, आमच्या लोकप्रिय आमदार सौ नमिताताई मुंदडा, तसेच आमचे तालुकाध्यक्ष भगवानजी केदार साहेब, वासुदेवजी नेहरकर साहेब आणि इतर सर्व जे आमचे मार्गदर्शक आहेत, ज्यामध्ये धारूरचे नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूपसिंह हजारी, भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष सुजित सिंहजी ठाकूर साहेब, तसेच माझे मार्गदर्शक श्री उदयसिंहजी दिक्कत आणि आमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान असलेले लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या कार्यात पहिल्यापासून आम्ही लहान असताना त्यापासून त्यांचं जे कार्य आहे, सर्वसामान्य तळागाळातील लोकांची त्यांची जी नाळ आहे ती त्यांची त्या कार्याची पावती घेऊन आम्ही सामाजिक क्षेत्रात आलेलो आहे.
सर, असं म्हणतात की पद असेल तरच पद मिळतं आणि त्याच व्यक्तीला पद द्यावं, कारण ते एक पद जबाबदारीचं असतं. तुम्ही आता या ठिकाणी केज तालुक्याचे भाजपाचे तालुका उपाध्यक्ष झालेले आहात, निश्चितपणे एक जबाबदारी आहे. काय वाटतं नेमकं की यानंतरची जबाबदारी काय असेल?
यानंतरची जबाबदारी खूप मोठी आहे. इतक्या दिवस जे काम करत होतो आम्ही ते त्या कामाला एक आणखीन वेगळं स्वरूप मिळेल, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, सुशिक्षित बेरोजगार मुलांच्या समस्या आहेत, तसेच महिला आणि इतर जे आहेत कामगार, सध्या सुशिक्षित बेरोजगारांची बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि पाऊस न पडल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं जे काम असेल इथून पुढं ते शेतकरी, कामगार तसेच तळागाळातील जे तरुण आहेत त्यांना कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल आणि त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल या गोष्टीचं सध्याची राजकीय किंवा सामाजिक परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. प्रत्येकजण आज आपली जात शोधत आहे किंवा मी कोणत्या जातीचा आहे आणि त्यामध्ये एक राष्ट्र म्हणून जी आपली बांधिलकी असायला पाहिजे ती बांधिलकी मला असं वाटतं कुठंतरी कमी जात होत जात चाललेली आहे. त्यामुळे ह्या सर्व जातीपातीच्या बंधनात न अडकता आपल्या देशाचा विकास कसा होईल. आपला देश सध्या भारत ही 5 ट्रिलियन इकॉनॉमी झालेली आहे. जगामध्ये 5व्या स्थानावर आपण आलेलो आहोत. संरक्षण क्षेत्रामध्ये आपण स्वयंपूर्ण झालेलो आहोत. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारताने ह्या 10 ते 12 वर्षामध्ये खूप प्रगती केलेली आहे. आपलं जे रोड नेटवर्क आहे, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते जागतिक दर्जाचं झालेलं आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये आपण पूर्णपणे स्वयंपूर्ण झालेलो आहोत. तसेच शेती आणि इतर क्षेत्रामध्ये पायाभूत विकासावर काम आहे करण्याची गरज आहे आणि आणखीनही खूप काम होण्याची अपेक्षा आहे.
सर, आपण ज्या भाजपाचे केज तालुका उपाध्यक्ष झालेले आहात, नवनिर्वाचित आहात, मुळामध्ये तुमचा पक्ष सत्तेमध्ये आहे, केंद्रामध्ये, राज्यामध्ये, परंतु ज्या तालुक्यात तुम्ही काम करणार आहात त्या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत. मग त्या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, काय वाटते नेमकं की बदलत्या वातावरणानुसार या ठिकाणी काय नेमके प्रश्न तयार झाले आहेत आणि त्या प्रश्नांसाठी आपण कशा प्रकारे या लोकांबरोबर स्टँड होणार आहात? कारण लोक आहेत तर पक्ष आहे, नाही का, आणि पक्ष आहे तर पद आहे.
बरोबर आहे, नक्कीच. कारण आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक छोट्याशा शहरामध्ये सुद्धा MIDC आहे, त्यांचे पाण्याचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. आज मराठवाड्यामध्ये बहुतांश ठिकाणी, आज अंबाजोगाईसारखं ठिकाण आहे जिल्ह्याचं, अंबाजोगाईनंतर केज आहे, या दोन्ही ठिकाणी MIDC नाही. तर त्या MIDC आदरणीय लोकप्रिय आमदार नमिताताई मुंदडा यांच्यामार्फत त्या MIDCची निर्मिती करून त्यामध्ये उद्योग कसे आणता येतील हे पाहणे गरजेचं आहे. तसेच पाण्याची जर आपण बघितलं तर कृष्णा खोऱ्याचं 21 TMC पाणी जे मराठवाड्याला मिळणार आहे ते अद्यापपर्यंत मिळालेलं नाही. ते जर मिळालं तर मराठवाड्यातला जो दुष्काळी भाग आहे तो भाग कुठंतरी सदन होईल आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील. आज आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही आणि बऱ्याच ठिकाणी धरणं ओसंडून वाहत आहेत. भारताचे माजी पंतप्रधान आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांचं जे नदीजोड प्रकल्पाचं स्वप्न होतं ते स्वप्न कुठंतरी साकार करण्यासाठी आम्ही त्या परीनं प्रयत्न करू किंवा आम्ही त्या पद्धतीनं पाठपुरावा करून आमच्या तालुक्यात MIDC कसे येतील आणि आमच्या तालुक्यातले उद्योग कसे वाढतील. आज जर उद्योग उभा करायचा तर लाईटची व्यवस्था नाही किंवा ज्या प्रमाणात इलेक्ट्रिसिटी पुरवठा व्हायला पाहिजे त्या प्रमाणात पुरवठा होत नाही. तसेच MIDC नसल्यामुळं ज्या सोयीसुविधा उद्योग व्यवसायाला मिळायला पाहिजेत त्या मिळत नाहीत आणि जो कोणी कर्ज काढून हे करून उद्योग उभा करतो त्याला मार्केटिंग, रोजगार या गोष्टी नसल्यामुळे त्याचा उद्योग बंद पडतो आणि तो बँकरप्ट होऊन जातो. ही परिस्थिती सध्या बीड जिल्ह्याची आहे.
सर, शिक्षक म्हटलं की ज्याची वाणी गोड असते, ज्याच्या वाणीमध्ये ताकद असते आणि ज्याच्या पेनात देखील ताकद असते. कधी काही ही भूमिका आपण अगदी कणखरपणे निभावली आहे. अगदी कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी आपण घडवले, आजही ते विद्यार्थी नाव घेतात. मुळामध्ये पहिल्यापासूनच तुम्ही माणसामध्ये आहात, नाही का? आणि मग या ठिकाणी जी माणसं माणसामध्ये असतात त्यांना माणसांच्या समस्या माहीत असतात. तर काय वाटतं नेमकं की आता राजकारणामध्ये सक्रिय आहात, दोन भूमिका तुम्ही निभावल्या आहात, एक शिक्षक आणि दुसरी आता राजकारणी, तर अधिक कणखर भूमिका कुठली वाटते का दोन्ही सारख्या वाटतात?
मी <clears throat> मुळात शिक्षण क्षेत्रापासून सुरुवात केलेली आहे. मी आता जरी राजकारणात आलेलो असेल तरी मी माझा जो मूळ पिंड आहे तो शिक्षकाचा आहे आणि सामाजिक कार्याची मला आवड असल्यामुळे यापुढील जे कार्य असेल ते राजकीय कार्य असणार नाही. राजकीय पक्ष आहे, आमचे ज्या पक्षाचे ध्येय आहे, ध्येय धोरण अंत्योदय हे आमचं ध्येय धोरण आहे. ज्यावेळेस की तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत स्वराज्याची फळं मिळाले पाहिजेत या पक्षाच्या धोरणाप्रमाणे आम्ही काम करू. भयमुक्त प्रशासन कसं मिळेल आणि बीड जिल्ह्यामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी कुठंतरी खारीचा वाटा उचलण्याचा मी प्रयत्न करेन आणि पक्षानं दिलेली जबाबदारी आणि सामाजिक भान ठेवून आपल्या जिल्ह्याचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या महाराष्ट्राचा कसा विकास करता येईल त्यासाठी मी इथून पुढं प्रयत्नशील राहील.
मुळामध्ये सर, निवड या शब्दाचाच अर्थ फार वेगळा आहे की अनेकातनं काही लोकांना निवडायचं असतं, एकाला निवडायचं असतं. आणि मग या निवडी ज्या आहेत सध्या, उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस, चिटणीस नाही का, किंवा कोषाध्यक्ष, तर या निवडी म्हणजे येणारा जो काळ आहे, म्हणजे निवडणुका ज्या आहेत जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, त्या डोळ्यासमोरून ठेवून केलेल्या आहेत. तर काय वाटतं नेमकं की तुम्हाला स्वतःला उतरायला आवडेल का सपोर्ट द्यायला आवडेल?
नाही, सध्या तर आमचा पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी पार पाडण्याचा आमचा मानस आहे. असं काही नाही, आमचे जे नेतृत्व सांगल आम्हाला त्या पद्धतीनं आम्ही कार्य करू, जेणेकरून समाजामध्ये राहून समाजातील लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या कुठंतरी आपल्याला सोडवता येतात का, आपल्याला त्याच्यामध्ये आपला खारीचा वाटा उचलता येतो का, हेच बघणं सध्या माझ्यासाठी क्रमप्राप्त आहे.
नाही सर, तुमच्यावर जबाबदारी येईल अगर नाही येईल याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ज्या सर्कलमध्ये आहात, तुमचं गाव, तर काय असेल नेमकी परिस्थिती ते सांगा.
सध्या आमचा जो परिसर आहे, आडस परिसर, हा आडस परिसर एक खूप मोठी बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेचे अनेक प्रश्न आहेत. इथं आमच्याकडे राष्ट्रीयकृत बँक नाही, तसेच इतर काही ज्या बँका होत्या त्या बँकाचे काही आर्थिक गैरव्यवहार झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात लोकांचे पैसे बुडालेले आहेत आणि आमची बाजारपेठ कुठंतरी ही झालेली आहे. आडस हे कापसाचं खूप मोठं खरेदी केंद्र आहे, तसंच सोयाबीन किंवा घेवडा किंवा इतर जे काही पिकं असतील त्याचं खूप मोठं खरेदी केंद्र आहे. मग आडसच्या बाजारपेठेच्या विकासासाठी आम्हाला काही करता येईल का? आम्हाला सर्वात महत्त्वाची गरज आहे आमच्या राष्ट्रीयकृत बँक आमच्या आडसमध्ये पाहिजे, त्याच्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार आणि आडसची बाजारपेठ कशी वाढेल जेणेकरून इथल्या लोकांना रोजगार मिळेल आणि इथल्या शेतकऱ्यांना त्यांचा माल इथं सोयीस्करपणे विकता येईल यासाठी मी प्रयत्न करणार.
या जगामध्ये किंवा निसर्गाचा नियम आहे की कारणाशिवाय काहीच घडत नाही, तर आपण ज्या अर्थी राजकारणामध्ये आहात काय कारण आहे नेमकं ते सांगा. आता कुठल्या कारणासाठी राजकारण करतात?
राजकारणामध्ये येण्याचं कारण म्हणजे असं आहे की मी जे काम करत होतो त्या कामासाठी मला पाठबळ जे मिळायचं ते पाठबळ थोडं कमी पडत होतं किंवा नव्हतं, एक मला मर्यादा येत होती. परंतु आता एवढं मोठं आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, जगातील सर्वात मोठा पक्ष आहे आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही भारतामध्ये आहे आणि आमचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत अतिशय वेगाने प्रगती करत आहे. खूप साऱ्या समस्या असतील त्या सोडवतील किंवा भविष्यात सोडवल्या जातील, परंतु जेव्हापासून सत्ता आली तेव्हापासून त्यांनी आपल्या देशाची बाजू जगामध्ये कणखरपणे मांडून आपल्या देशाचा मान सन्मान उंचावण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
शिक्षक म्हणजे या ठिकाणी पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, म्हणजे लढायला शिकवणारे शिक्षक नाही का, उभा करणारे शिक्षक. आणि या ठिकाणी मग आता तुम्ही स्वतःच लढायला सज्ज आहात, तर काय म्हणजे काय फरक वाटतो नेमका आता?
फरक म्हणजे असा आहे की आपण एक यापर्यंत आजपर्यंत जो आलेला आहे, आजपर्यंतचा जो अनुभव आहे मला, त्या अनुभवामध्ये असं लक्षात आलेलं आहे की आपल्याला जर मोठं काही काम करायचं असेल तर त्याप्रमाणे व्यासपीठसुद्धा त्याप्रमाणे आपल्याला मिळायला पाहिजे. आज आज मला जी संधी दिलेली आहे पक्षानं, त्या संधीचं सोनं करून जास्तीत जास्त शेतकरी असतील, कामगार असतील, व्यापारी असतील, सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील, त्यांच्या समस्या सोडून आपल्या जिल्ह्यामध्ये कसा एखादा प्रकल्प येऊ शकतो आपल्या जिल्ह्यामध्ये, किंवा आपण एखादा प्रकल्प उभा करू शकतो का, जेणेकरून इथल्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना काम मिळेल. आणि नक्कीच माझं बरंच काम झालेलं आहे, माझी शेतकरी उत्पादक कंपनी पण आहे आणि त्याच्या माध्यमातून मी मोठा उद्योग उभा करण्याच्या तयारीत आहे की जेणेकरून मला जास्तीत जास्त लोकांना रोजगार कसा देता येईल आणि त्यांच्या विकासामध्ये मला माझा खारीचा वाटा कसा उचलता येईल आणि जी काही पक्ष जबाबदारी देईल ती जबाबदारी यशस्वीपणे कशी पार पाडता येईल हे बघण्याचं माझं काम आहे.
निश्चितपणे आजवर ज्या ज्या वेळेला काम करण्याची संधी भेटली, चांगलं काम केलं आहे. आणि मुळामध्ये काय असतं की शिक्षक हे विद्यार्थ्याच्या पाठीवर ठेवून त्याला लढ म्हणतात आणि जो इतरांना लढायला शिकवतो त्याला स्वतः कसं लढायचं हे सांगायची गरज नाही. अगदी सांगावं असं वाटतं की भाजपाच्या ज्या काही सध्या ज्या निवडी घोषित झालेल्या आहेत, उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, कोषाध्यक्ष, यात उल्लेखनीय नाव म्हणजे मनोजकुमार बंजरदार उर्फ सर्वांच्या परिचयाचे नितीन ठाकूर सर. सर, मी एवढं सांगेल की तुम्हाला तुमच्या पुढील काळामध्ये आणखी चांगलं यश मिळो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या सर्व टीमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी सरांनी साधलेला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.